तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. काखी झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. शंखचक्र गदा हाती, पायी खडाव गर्जती. माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर. तुका म्हणे दिगंबर, तया माझा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
काय चालू आहे?
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी चिरतोय कारली. आता ह्याची कारल्याची भाजी करायची आपल्याला, म्हणजे कारले चिरून घ्यायची मस्त. आईने सकाळ सकाळ स्वयंपाक केला, चपात्या, भेंडीची भाजी.
भेंडीची भाजी.
आणि आज म्हणजे मी आंघोळीच्या आधी जेवायला बसलो, माझ्या पोटात आग पडली आग. <laughs> काय झालं की तुम्हाला सांगेन मी, कारण की मी
आपल्याला सगळं सांगायचंय पण थोडा दम धरा.
सांगतो सांगतो सगळ्यांना सांगतो. माझा सकाळचा टायमिंग म्हणजे माझं जीवन पूर्ण असं बदलून गेलं, दिनचर्या बदलली.
बदलूनच गेलं, दिनचर्याच बदलली.
पण मला एक भारी वाटते की जी सवय मला लागली ती सवय एकदम चांगली सवय आहे. कारण की म्हणतात ना, सकाळचं जेवण हे राजासारखं असावं आणि रात्रीचं जेवण भिकाऱ्यासारखं असावं. त्याच्या म्हणल्यासारखं सकाळ सकाळ भरपूर जेवण करायचं. आपलं सगळं चुकतंय. आपण काय करतो, सकाळी नाश्ता करतो, नाश्ता करतो उगाच थोडा करतो, ते पण असं निकृष्ट दर्जाचं अन्न खातो, जसं की पोहे, पाव, ब्रेड, बिस्किट चहामध्ये बुडवून.
बरोबर आहे.
ही चुकीचं आहे. सकाळ सकाळ डायरेक्ट तुम्ही जेवायलाच बसा, ही सगळ्यात चांगलं आहे. माझं जेवण झालंय, पण आता हे दुपारच्या जेवणाची तयारी आहे, त्याच्यामुळं मी म्हणलं आता कारले
आणि तुमच्या हातची आज कारल्याची भाजी खायला आम्हाला मिळणार आहे आज.
नाही, मी बनवन की भाज्या मला भाज्या बनवायला मला जमतेल, त्याचं काय अडचण नाही.
आहे का नाही आई?
सांगायला भाजी बनवताना सांगायला जर कडेला कोणतरी असलं का नाही तर भाजी बनते. फक्त माझी अडचण अशी आहे की मला चपात्या जमणार नाही बनवायला.
सुरुवातीला एवढंच केलं तरी बरं होईल. पण बोलण्याच्या नादात का कारली किडकी बिडकी बघा बरं का.
नाही नाही, कारली किडकी नाही घ्या, माझं लक्ष आहे की सगळं.
किती झालं आणून ती माझ्या कारलं करायच नको वाटतं मला.
कारल्याची भाजी अगं लय भारी बनवती आई.
मग ती बनवते की, मग तिला बनवायचं नाही म्हणून तर एवढं राहिलं राहिलं या. काय किलोभर आणले ती तात्याने अजून.
असू दे की, खातो की सगळे.
नाही, सगळेच बनवायचं आज. 1 किलोचे 1 किलो.
1 किलो?
1 किलोचे किलो राहत नाही.
दोन दिवस राहते कारल्याची भाजी.
मीन बाप्याच अर्धा किलो कारला खाऊन टाकतो. मीन बाप्याच.
हो बाय.
नाही, खरंच चांगलं होतं, तुम्ही सुद्धा आज खाणार.
बरं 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 झालं की मग.
आणि लेकाच्या हातचं म्हणल्यावर तर जास्त खाल्लं पाहिजे.
काय तर.
होय हो.
हा.
खाल्लं पाहिजे का नाही?
हा.
मन देऊन काम करायला चालू आहे आता.
नाही नाही, कामात लक्ष पाहिजे सगळं.
लक्ष नाही आपल्याकडं.
सगळं लक्ष. मी बऱ्याच गोष्टी शिकलोय. स्वतःची भांडी स्वतः घासायची.
स्वतःची पांघरुणं म्हणजे आपले कपडे आपले आपणच धुवायचे. अशा बऱ्याच गोष्टी माझ्यात बदल झालेला आहे.
त्या सगळ्या गोष्टी शाळेत शिकवल्या होत्या, पण त्या काही डोक्यात बसल्या नाही त्या.
डोक्यात बसलं नाही त्या.
चला आता डोक्यात बसल्या त्या, घडवते.
परिस्थिती माणसाला सगळं शिकवती, सगळं घडवती आणि परिस्थितीनुसार माणूस बदलत राहत असतो.
तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच तुम्हाला मिळतील, पण त्यांचं थोडं मनस्थिती ठीक होऊ द्या, सांगणार आहे आम्ही, तुमच्यापासून काहीच लपवणार नाही.
लवकरच मिळतील. हां,
चला परत भेटू.
तर आता आपण काय करायला लागलोय, ह्यात मीठ टाकायला लागलोय. पाणी घेतलंय आपण, त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं एक चमचा.
मोठा चमचा आहे बरं का.
हां, मोठा चमचा मीठ टाकायचं आणि कारले
त्यात फोडी ठेवायच्या भिजत,
भिजत ठेवायचे. आणि ही सगळी कारल्याची फोडी आपण केलेली आहे आणि उभ्या आडव्या अशा चिरलेल्या आहेत ह्याच्यात मसाला भरायसाठी.
4 भाग करून घ्यायचे का ह्याच्या.
हां, पण पूर्ण सगळं भाग करायचं नाही तर. तर ही मला वाटतं आज माझ्याकडे आहे काय की भाजी बनवायची माझ्याकडेच आहे ना.
मग बसते त्या का हो? कारली जरा जास्त
बस नाही, एवढं बसत नाही सगळं, एवढं बसत नाही ह्याला.
बसते बसते, ठेवा, टाका टाका टाका, तेवढंच कुठे ठेवता आता. ओके.
तर आमचे गुरुजी आहेत आज तनुजा भगत आणि मी त्यांच्या देखरेखीखाली आजची भाजी बनवणार आहे, पण भाजी मीच बनवणार आहे. तर आता ह्याला किती वेळ ठेवायचा असं?
<laughs> ती आता राहू द्या, आईंची दुसरी पालकाची भाजी शिजाय टाकली, तेवढी शिजवस तर ते मिठाच्या पाण्यात ठेवायचं, पुन्हा स्वच्छ मिठाच्या पाण्यातलं ते काढून स्वच्छ पाण्यात धुवायचं आणि शिजाय टाकायचे.
हां, आणि बरं चला
सगळी रेसिपी दाखवणार का पण तुम्ही?
दाखवतो की आता लगेच जर होत असली तर मी जरा कामानिमित्त बाहेर चाललोय, ती जर झालं तर मग लवकर झालं तर लवकर दाखवतो.
नक्की. बरं जाऊ दे, आल्यावर आल्यावर करू, तोवर आम्ही असंच पाण्यात ठेवू मिठाचं, काय अडचण नाही.
कारल्याची भाजी. बरं बरं, तसं करू.
पण तुम्ही दाखवायची तयारी असेल तर मग चालतंय.
माझी माझी दाखवायची तयारी, काय अडचण नाही.
चला नाही, नारळ फोडून घ्या आता, आपण कोवळ्या नारळाचं टाकू.
ह्यांना ह्याच्या आधी काय भाज्या बनवल्या नाहीत का? सगळ्या भाज्या मीच बनवल्या. हाय का नारळ आपल्याकडे?
हाय,
चालतंय. तर आपलं चालू आहे घर स्वच्छता करायची, झाडून फिडून काढून घेऊ सगळं आपण. मला ही सगळा छंद आहे बरं का, झाडून काढायचा, फरशी पुसायचा, पण इतके दिवस मी दाखवत नव्हतो कारण की ते कसं तरी वाटतं. पण आता म्हणलं दाखवावं सगळं आपण काय काय.
वेळ आली हो दाखवायची वेळ. आता मला नावं ठेवतील हो लोक.
ह्याच्यात काय नाही नाही, कशामुळं इतके दिवस कोण मीच करत होतो, मी करत होतो पण दाखवत फक्त होतो की तू करते सगळं.
काही नाही, काय काम करत नाही, काम करत.
पण आता ही माझी <laughs> माझ्यावर वेळ आली.
<laughs> जाऊ द्या, वेळ तर आली ना.
हा.
नियतीला सुद्धा ते मान्य नाही, कधीतरी दाखवायलाच पाहिजे असं नियतीचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, कसं आहे बरं का, परिस्थिती सगळ्याला झुकवत असते.
बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळं परिस्थितीचं सगळीजण गुलाम असते, ती एवढं लक्षात राहू द्या. ही मेन कारण आहे. कुणी पण असू द्या, परिस्थिती पुढे झुकावंच लागतं सगळ्यांना.
आणि काटेकोरपणे साफसफाई चाललेली आहे बघा, घर क्लीन झालंय.
झालं झालं, सगळं घर आता झाडून घेऊ आधी, पुढची कामं परत जायची आपल्याला.
तर मंडळी बाहेर गेलो होतो मी आणि आलोय आता. सकाळी काय झालं, सकाळी नेमकं आपला सरदाराला मी रिकामे सोडलं, रिकामं सोडलं ना तसंच गेलो बाहेर. जवळजवळ 3, 3.5, 4 तास मी बाहेरच होतो. आता आलोय, सरदार रिकामाच आहे, तर सरदाराला बांधायचे, त्याच्या आईपाशी थांबलेला आहे ते, चिंगीला बांधलं इथं, ती गाय तिकडं आहे. ह्या रानामध्ये आपल्याला करायचं होतं माळवं सगळं, पण आता शेणखत आणायचा राहिला आहे आपला. आता पडलाय पाऊस, तर वाहनं येते ती का नाही. जर वाहनं कुठं शेणखत भेटला तर ठीक, नाहीतर मग आपल्याला मग नाईलाज आणि मळी आणावं लागणार आहे. मळी तर मळी, चला सेंद्रिय असते ती बी. आणि ह्याच्यात माळवं करायचं आहे आपल्याला. आता कितपत होतं आता काय माहिती. आता सरदारा हळूहळू हळू पुढं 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 चाललाय. थांब थांब थांब, त्याला आता लय गोंजारून गोंजारून धरावं लागणार आहे. लय दिवसातनं त्याला सोडलं होतं रिकामं मी, त्याची गाठ सुटता सुटत नव्हती म्हणून म्हणलं एकदा सोडावं त्याला, पण ते नाही सापडला. आता एवढं सापडला तर ठीक, नाही तर परत सापडणार नाही. सापडला सापडला सापडला. बांधलं सरदाराला बांधलं. आणि इकडं हे चालू आहे मधमाशांची पाहणी ह्याची. मी नव्हतो तेव्हा किती वेळा यायची का तू दिवसात ना?
ह्या 8-10 दिवसात आली नव्हती, पण सारखी यायची किंवा सारखी यायची.
हां आता पाऊस जर बाहेर बाबा असला ना तर ह्यांचं काम बंद असतं, म्हणजे बाहेर जाणं येणं काम करणं बंद असतं, कारण की पाऊस ह्यांना अडथळा करत असतो.
सकाळी उठल्या उठल्या यायची.
अजून एक बी आली नाही, एक बी गेली नाही.
ना आता भरपूर आलते की गेले गेले बाहेर गेले.
आलते का? बाहेर गेले का?
हा, येण्याची संख्या कमी आहे, जाण्याची जास्त.
हां, बारीक पाऊस येतोय का. आणि इथं गट्टूला एक उंदराचं पिलू त्या तुळशीच्या ह्याच्यात शिरलंय, तर त्याच्या मागं लागलाय गट्ट्या.
आई म्हणते ती तुळस उपटायची,
ती वटली
हां, ती वटून गेली, दुसरीकडे उगवले ते चांगले तुळशी आहे.
तिथलं एखादं रोप लावावं त्यात आणून बारक.
लावून टाकायची.
हां, तसंच करायचं. आणि इथे हे बघा, हे आपला माका कसा आलाय बघा. हे मोठी मोठी पान आहे ती, चांगला माका आहे. आणि हळदीचं रोप आलंय
फक्त फक्त आणि फक्त माझ्यासाठी आला माका.
तुझ्यासाठी. हां
ही वेगळाच माका आहे का नाही?
मोठं पान
बरं, आपली कारल्याची भाजी कधी बनवायची?
आता
करायची की आता, चला की.
बनवायची ना?
हा झालं का तुमचं काम?
चला मग, चला. हां, झालं की आता काय
गाईनला
ती तुळस काढ पहिली तेवढी तिथली.
काढून टाकू.
मग काय
बरं बरं, त्याला दुसरं रूप लावावं लागेल त्याला.
हा तिथं लावू की दुसरी रोपं मस्त उगवली असतील कुठं कुठं.
तिथं असतील केळीकडे.
दादा, तू संध्याकाळी जाणार आहे का गाणगापूरला?
हां, गाणगापूरला का तसं काय नक्की नाही संध्याकाळी.
नाही का?
थांब,
आणि मग तर काय बोलायचं नाही.
तिकडं पण मुख केलाय ना?
मग
केलाय
बरं,
थोडा आहे हो.
उडीद चांगला आहे ना तिकडं?
मग
बरं, तुरी
गेल्या वर्षी मग असताना माझं दुखायचं लय बाबा.
तुरीच कौश शेंड कट करायचं का ग?
तुरीचं आणि त्याला फवारावं लागतं पुन्हा मरू तिकडं.
कोण म्हणलं?
हा फवारावं लागतं आईकडे.
नाही नाही, तसं काय आळीचा आणि त्याचा काय संबंध आहे? आळी कधी पडते?
शेंडा खोडते ते ग.
ती शेंडा खोलला की पुन्हा फवारणी करावं लागते.
ते यंत्र जाय ते नुसतं फरार करत पुढं जायचं.
होय, जायचंय, पण ती म्हण की त्याला लगे पुन्हा मागणं फवारावं लागतं.
नाही नाही, अगं आळी कधी पडते आहे?
नाही.
आळी त्याला शेंगा लागल्या ना मग आळी पडते.
पुन्हा ठेव.
तवर त्या आळीला काय
मी ऐकलं होतं ह्याच्या मोबाईल मध्येच की शेंडा खोलला की पुन्हा फवारायचं.
असं आहे.
योग लागला बघ शितोडे यायला आपल्याला पुन्हा.
पाऊस चालू झाला, वर ढगार येते ते.
झालं बरोबर यायला लागलं.
येते काय तिकडे मग
होय.
पाठी घे एक.
भिजू दे, मी लय आल्यावर भिजल बाया, नको बाबा, मी जाते पुन्हा, मरू दे तिकडं.
वय
मला भिजलं की लय वैताग येतो.
वय कशाला म्हणताव?
हा, पण ते या लागलं की.
तुला गाडीवर सोडतो गेलं की पटकन
हा, आणि पुन्हा येताना भिजल्यावर.
येतानाच की
अहो काल एकादशी दिवशी शाबूला
हा
सुटा एरिया मिळेल नाही ग.
लाल मिरची टाकली म्हणायचं का नाही, किंवा आपलं हिरवी मिरची, थोडं तिखट कमी आहे म्हणून चटणी टाकली.
हा हा.
तात्या म्हणते ते, आई म्हणते ते, आणि तात्या म्हणते ते काय हिरवी मिरची संपली काय?
कोण म्हणते? हा हा.
मिरचीच टाकली, मिरचीच टाकली. <laughs> आधी म्हणते ते लाल मिरची,
लाल नाही, चटणी म्हणलं ग, चटणी.
चटणी चटणी टाकली म्हणते त्या.
मिरचीला चटणी म्हणली मी.
तात्यांना ते कसं तरी वाटलं असेल.
त्यांना वाटलं हिरवी मिरची नाही काय.
नाही नाही, तात्या म्हणले हिरवी मिरची नाही का, मग आई चिडून म्हणते त्या मिरचीच टाकली.
हा
मग मी म्हणलं अहो आई तुम्ही चटणी म्हणला आधी, म्हणून तात्या तुम्हाला तसं म्हणलं की मिरची नाही का.
हा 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 हा. चांगलीच राप लावली आहे पावसाने ग.
पाऊस
चालू झाला परत.
हा, ढग एक झाले आबाळ हाला, पुन्हा बघू बाई, मग पुन्हा जाईन.
बारीकच आहे.
भिजली म्हणजे छत्री आहे का दादा? छत्री तर घेऊन जाते.
आहे की छत्री आहे की.
पण राहू द्या, एवढं नडलंय का लगेच?
नडले का म्हणजे पुन्हा ते संपल्यावर कोणाला मागायचं?
मग तुम्ही जात जात घेऊन जावा, येताना घेऊन या, डबल जायचं आणि यायचं.
ती इकडं आहे ती, मी पुन्हा पावसात उगत तिकडे जाऊ का आणि तिथं?
तर ही कारली आता आपण कढईमध्ये टाकून घ्यायची सगळी.
आधी स्वच्छ धुवून घेतलेत म्हणून सांगा.
स्वच्छ धुवून घेतलेले.
आपण मिठाच्या पाण्यात टाकलेली, धुवून घेतलेली. आता त्याला मीठ लावून घ्या.
मीठ लावून घेऊ का?
मीठ मी अंदाजाने काढून दिले बरं. टाका टाका, पसरून टाका, सगळीकडे टाका, सगळं टाकायचं तेवढं, सगळं सगळं टाका, टाका एकदम, काही होत नाही. तात्यांचा फोन आला असेल.
हॅलो.
आता मिसळून घ्या मीठ.
नाही.
तर ह्यात चांगलं असं मिसळून घ्यायचंय.
हा, आता त्यात थोडं पाणी टाका.
आता ह्याच्यात 1-2 ग्लास पाणी टाकायचं आपल्याला.
1 किलोभर कारली आहे त्यामुळे 2 ग्लास, मोठं 2 ग्लास पाणी टाकायचं. शिजवून घ्यायच्यात आधी आपल्याला. हा बस झालं. झाकण ठेवा आणि शिजाय ठेवा. पुढची क्रिया पुढं बघू.
झाकण ताट ठेवतो मी.
ओलं खोबरं आणि कोथिंबीर आपल्या शेतातली ताजी ताजी आहे, हे बारीक करून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे आणि तीळ ही भाजून बारीक करून घ्यायचे. कढई ठेवली आपण, त्याच्यावर तेल
तर तेल ओतलं.
चालू केलं का?
हां केले चालू. अजून थोडं टाका, बस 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 बस.
याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे ते.
थांबा थांबा, तेल तापू द्या.
जिरे मोहरी टाकायची का काय?
हां मग लसूण पण तुम्ही टाकू शकता, पण आमच्यात आई खात नाही, हे नाही आई,
जिरी मोहरीची फोडणी द्यायची.
हां, लसूण नका बाया.
लसूण नाही टाकत आम्ही, मी टाकत असते.
गूळ घेतलाय आपण इथं.
आणि इकडं खोबरं, कोथिंबीर, गूळ थोडासा लिंबा एवढा बारीक करून घेतला आहे आणि तीळ आणि शेंगदाण्याचं कूट.
कढीपत्ता आणू काय पान तिथलं एक?
नको, मी नाही टाकत ह्याच्यात. आणि इकडं कारली शिजवून घेतली ती आणि पाण्यासकट घेतली ती, पाणी फेकून नाही द्यायचं आपल्याला.
शिजवून घेतली.
इकडं तेल ठेवलंय गरम करायला आणि जिरी मोहरीचा डबा माझ्यापाशी आता मी बंद करून देते. आधी मोहरी टाकायची, थोडी टाका अजून, बस. जिरं टाका, जिरं तेवढं सगळंच टाकून द्या.
जिरी मोहरी. आता
आता खोबरं कोथिंबीर टाका.
हं, हे
हां, गुळ टाकू नका तेलात.
नाही नाही,
ते उलाटण्यानं ढकल ह्या ह्या उलाटण्यानं ह्या ते कसं वल्ल करू.
खोबरं एवढं सगळं टाकायचं ना.
हां,
हां, सगळं टाकायचं. भाजी जास्त आहे आणि कारल्याच्या भाजीत कूट जेवढं जास्त असेल तेवढं बरं वाटतं खायला. आपली आता ही फोडणी चांगली परतून घ्यायची नाही, परतून घ्यायचंय आपल्याला हे चांगलं, फक्त खालनं खरडून हलवा, तळ धरून.
बंद करू का शेती बंद करू?
हा तसं टाका,
टाका अजून थोडं.
टाकावं लागतं अजून.
काळं तिखट टाकलं आपण.
लय थोडं थोडं घेता येते, हळद नाही नाहीये बस.
बस बस बस, तिखट लई खाऊ वाटत नाही मला.
<laughs> बरं चालतंय, आता टाका कारली.
मिक्स करून घेतो ह्याच्यात.
चांगलं मिसळून घ्यायचं. मीठ आपण कारली शिजवताना भरपूर टाकलेलं आहे आणि त्याच्या पाण्यात मीठ उतरलेलं आहे शिजवलेल्या पाण्यात, त्याच्यामुळे आपण मीठ वरनं नाही टाकणार. वता आता ते कारली नाही, हाताने वता, काही होत नाही,
नाही पोळत नाही बरं.
नाही ना.
नाही पोळत. आता मिसळा चांगलं, हे मिसळून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आपलं, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट, आणि चांगलं मिसळून घ्यायचं आणि एक 5 मिनटं शिजून द्यायचं.
मस्त अशी भाजी तयार झाली आहे. कॅमेरा वाफ पडायला लागली, नंतर खाताना दाखवते. आता चाललोय गुरांकडे.
तर मंडळी, आता वाजले जवळजवळ 5:30. कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी बनवली मी, आईनं आणि तनुजानं, तिघांनी भाजी बनवली. मी फक्त गदी काम केलं आणि जी काय म्हणतात त्याला पुढं होऊन जे असतं सगळं सांगावांगीचं काम हे दोघींचं होतं. <laughs> मी फक्त जेवढं सांगेल.
आईने मसाला बारीक करून दिलं, मी तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि तुम्ही भाजी बनवली.
हां.
चला.
तर सरदाराला इथं बांधले आज, त्याला आतमध्ये नेऊन बांधायचं. तिकडं गाय आहे त्या आपल्या, त्यांना इकडं आणायचं आता.
आणि पाऊस चालू आहे, पण वाटतंय का पाऊस चालू आहे?
पाऊस एकदम बारीक चालू आहे, आदनमधनं सरीवर सरी येते ते. आणि हे वातावरण मला <laughs> बघायला मिळाले मस्तपैकी. इथं आपला <clears throat> कांदा आहे. ही कांदा खायला काय उपयोगी नाही, ही कोकणातनं मी आणलेला आहे. आता ह्याला जवळजवळ बरेच दिवस झाले, ह्याला 5-6 वर्ष झाले जवळजवळ.
हा, झाली झाली.
तर पण तरी पण येतोय उगून. ह्याला बी आलेलं काही मी बघितलं नाही अजून.
बी यायला काय होतं, ती आया किडं खाऊन टाकते ती.
आता ही पेरूची जी झाडं आहे ती आता ह्याला फळ लागेल आता. पण इकडं जे आलेल्या फांद्या आहेत ह्या रस्त्यावर आल्या ते हे सगळ्या काढायच्या ते आपल्याला. मी दिसलो की गाय उठून उभा राहिली, तिला आता इकडं आणायचं.